त्याला तेवढंच राहिलं आता, नुसतं बोंबलतंय आणि गरीब ओबीसी बांधवात आणि गरीब मराठा बांधवात नाराजी पसरवण्याचं काम करतो. पण ते ओबीसी बांधवांना ओळखले आता की राजकारणी मनुष्य आपला फायदा करून घेतोय. ते काय का ते काय त्याला म्हणजे महत्त्वच द्यायचं नको आहे. ती बदली ते जाऊन दे तिकडे, त्याला काय राहिलं, त्याचं संपलं देव, त्याला तेवढंच राहिलं आता. नुसतं बोंबलतंय आणि गरीब ओबीसी बांधवात आणि गरीब मराठा बांधवात नाराजी पसरवण्याचं काम करतो. पण ते ओबीसी बांधवांना ओळखले आता की राजकारणी मनुष्य आपला फायदा करून घेतोय. ते काय का ते काय त्याला म्हणजे महत्त्वच द्यायचं नको आहे.
बीडमध्ये जाळपोळीत ज्यांचं घर जाळलं ते संदीप क्षीरसागर यांना घेऊन रोहित पवार हे जरांगे पाटलांच्या भेटीला कशाला गेले, असा सवाल भुजबळ यांनी उपस्थित केलेला आहे.
त्याला विचार ना म्हणा, मला काय विचार काय कोण कोणाकडे भेटायला जावं? तो का मालक आहे का त्यांचा? तो का मालक आहे का त्यांचा? तो तुझसारखे बेउपकारी नाही आहे तो क्षीरसागर, तो उपकार धरणार आहे. कारण मराठ्यांनी पिढ्यांना पार त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना मोठं केलेलं आहे. हां, तुझ्यासारखे बेमान थोडे आहेत ते की मराठ्यांनी तुला मोठं केलं पण तो बेमान झाला आणि मराठ्यांच्या पोराचं आरक्षणावरून वाटोळं करायला लागला. तुझ्यासारखे नाही आहेत ते. कारण जो तो भेटायला आला आहे, तुला कुणी येत नाही, त्याला आम्ही काय करावं?
तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन झोपणार. जरांगे पाटलांचं नाव न घेता भुजबळ यांनी काल टीका केली.
तुला काय माहिती मी काय करतो? मी काय करतो तुला काय माहिती? मी रात्रंदिवस फिरतो आणि शरीराला त्रास झाला की सलाईन घेतो. दुसऱ्याच्या आत्ता काल सलाईन तोडून आलो आहे, निघालो परत मराठ्यात. रात्रंदिवस लोकांच्या दारात. तू सारखा सर लोकांचा वापर करून घेणारा नाही आहे मी. मी रात्रंदिवस सलाईनवर जगल्यासारखा रात्रंदिवस फिरतो आणि शरीराला त्रास झाला की सलाईन घेतो, दुसऱ्या दिवशी परत मैदानात गोरगरिबांच्या दारात जातो की आपल्या लेकरांचं कल्याण करायचं आहे. माझं बोट मोडलं होतं म्हणून हॉस्पिटलला होतं. तो सारखा नाही मी. हां, लोकांचा वापर करून लोकांचे पैसे खाऊन जेलमध्ये जाणार.
देवाने तोंड दिलं म्हणून काहीही बोलणार का? एवढी मस्ती आली कुठून?
तुला कळलं नाही आरक्षण मिळून दे, मग कुठून आली तुला सांगतो आरक्षण मिळायला, तवर नाही सांगत तुला.
बीडमध्ये जाळपोळ करणाऱ्याला प्रवृत्त कोणी केलं? जामीन झाल्यानंतर तुम्ही त्यांचे सत्कार करायला जातात म्हणून हेच तुमचे लोक आहेत का, असं म्हणत जरांगेंनी संताप व्यक्त केला आहे. भुजबळांनी संताप व्यक्त केला आहे.
हॉटेल जाळलेले कोणाचे ते सांग ना. तोच हॉटेल तूच जाळीतो आणि विमे बरे काढतो करोडात, महामंडळ खाऊन बसला सगळं. तुला जमतं का? माझ्या नादालाच लागू नको तू आणि माझ्या समाजातसुद्धा हाय ते कार्यक्रम लागल तो राहायला उली तिली, नाही तर पुन्हा तुला पहिल्या जागेवर जावं लागेल. तो होता तिथं कुठं होता अंध्याना जरा.
दादा, कालच्या सभेमध्ये भुजबळ यांनी परत पुनरुच्चार केलेला आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही.
अरे घेतलं येडं आहे का तू? घेतलं तू येडा आहे, तुला काही कळत आहे का नाही म्हणा. घेतलं गेले मराठी ओबीसी आहेत, थोड्या दिवसात सगळे जातील, तुला गेले तरी कळत नाही का? कशाला मंत्री झाला उगाच?
जरांगे सासूरवाडीत देशी दारू पिऊन पडलेला असतो, भुजबळ यांनी टीका केली.
आणि तू कुठं असतो? आणि तू कुठं असतो?
तू सासरवाडीचाच पाडलेला असतो, तो कुठं असतो? ती सासरवाडी नाही आहे. तिथं बीड जिल्ह्यातले लाखांना लोक आलेले. तिथे गोदापट्टा पाण्याचा परिसर आहे, ग्रीन बेल्ट आहे इथं. प्रत्येकजण स्वतःचे काबाड कष्ट करतो आणि घाम गाळून तिथं उदरनिर्वाह करतो. तुझ्यासाठी तुझ्यासारख्या अशा गोरगरीब लोकांचे पैसे खाऊन जेलमध्ये जाऊन कांदे खाऊन नाही येत आम्ही माघारी, घाम गाळीत आम्ही इथं कष्ट करतो. तुला सासरवाड्या तरी माहीत पाहिजे कुठल्या. तो यासारखं काय, तू साटाण्यात गेला तिथं सासर तो मग मला मी जर काढलं ना तो तुला डोळ्याला पाणी येईल, तो रडाव का मराव सुद्धा कळणार नाही. तो इतकं माहिती आहे मला, मला काढायला नको लोक.
भुजबळ यांनी सांगितलं आहे की मुंबईत 3 कोटी नव्हे तर 3 लाख लोक येणार.
तुला काय माहिती रे, येडपट कुठं 3 कोटी येणार आहेत, किती येणार तू बघायला ये फक्त, मग कळन तुला.
दादा
मुंबई जवळ आल्यावर ये, पण आत्ताच नको येऊ, कारण आम्ही सुद्धा तुम्हाला डाव खेळता येत, आम्ही सुद्धा गनिमी कावे खेळणार आहेत. जाताना आम्ही सुरुवातीला थोडे आहेत. तू मुंबई जवळ आल्यावर बघ मराठ्यांचा वेढा कसा पडतो.
दादा एक शेवटचा प्रश्न आहे. जालन्यात मागील 2 महिन्यात 200 गावठी पिस्तूल आल्यात, यांचा काय प्लॅन आहे शोधून काढा. जालन्यात जे गावठी पिस्तूल आल्या त्याला राजकीय नेत्यांकडून रसद पुरवली गेली असा आरोप भुजबळ यांनी केलेला आहे.
मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला माझी विनंती, त्याची चौकशी करा त्या भुजबळचीच. याला कसं काय माहीत होतं? ह्यो तर आमच्या लोक त्यांच्या लोकाला घेऊन देत नाही आणि आमच्या याच्यात घुसवीत नाही. ह्योच बहुतेक त्याच्याच लोकाला घेऊन देतो आणि आमच्यात घुसवतो आणि मराठ्यांनी केला म्हणतो. आता हे रिव्हॉल्वर घेऊन बहुतेक आमच्या कार्यक्रमात घुसवील त्यांच्याच लोकाला. याला रिव्हॉल्वर घेतलेल्या काय माहीत, आम्हाला नाही माहीत. याला नंबरिंग पडलेली बीडची काय माहीत, नंबरिंगसुद्धा सांगतोय ते नंबरिंग होते, हे घर 12 नंबर, हे अमकं नंबर, ते 13 नंबर, असे नंबर घेतो ते. याला काय माहीत. याचा अर्थ ह्यो गोरगरीब मराठ्यात आणि गोरगरीब ओबीसीत वाद लावतो. आता रिव्हॉल्वरचं याला काय माहीत. याची चौकशी गृहमंत्र्यांनी केली पाहिजे, नसता याला सर्वस्वी जबाबदार दोषी गृहमंत्री राहणार आहेत आणि मुख्यमंत्री पण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.